नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रात्रीच्या जेवणासाठी <clears throat> mix veg मसाला खिचडी, हलकी फुलकी, रुचकर आणि पौष्टिक. हिवाळा असल्यामुळे बाजारात भरपूर भाज्या उपलब्ध आहेत, त्या वापरूनच आपण इथे ही खिचडी बनवलेली आहे. कारण मुलंही भाज्या खात नाहीत, त्यामुळे अशा रूपाने भाज्या त्यांच्या पोटात जातील म्हणूनच आपण इथे ही मसाला खिचडी बनवलेली आहे. नाचणीचा पापड आणि लिंबाच्या लोणच्यासोबत खिचडी सर्व केलेली आहे. चला तर मग आता करूयात रेसिपीला सुरुवात. इथे मी घेतल्या सगळ्या मिक्स व्हेज, फ्लावर, पत्ताकोबी, बटाटा, मटार, गाजर, कोथिंबीर आणि इथे घेतले 2 कांदे उभे चिरून मीडियम साईज, खोबरं घेतले 4 टेबलस्पून, आलं लसूण घेतलं आणि कोथिंबीर घेतली वाटण्यासाठी, आणि 1 वाटी तांदूळ घेतलेत आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. मध्ये आपण तेल घातलेलं आहे 2-3 टेबलस्पून. आता ही जिरं मोहरी घालूयात. जिरं मोहरी तडतडली की पाव चमचा हिंग घालूयात आणि हे 2 मीडियम साईज कांदे उभे चिरून घेतलेले आहेत ते घालूयात आणि याला हलका गुलाबी कलर येईपर्यंत परतून घेऊयात. गुलाबी होतो तोपर्यंत आपण हे क्रश करून घेऊयात. खोबरं, आलं लसूण, जिरे आणि कोथिंबीर. मसाला आपला वाटून झालेला आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद, या चमच्याने 2 चमचे तिखट घालूयात. आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला घालूयात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. कांदाही आता आपला गुलाबी होत आलेला आहे. मध्ये घालूयात कढीपत्ता आणि हा मसाला घालूयात आणि या मसाल्याला 1-2 मिनिट परतून घेऊयात.
मसाला आपला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत भाज्या. ते आपण भाज्या घालूयात या सगळ्या. बटाटा घालू, पत्ताकोबी, मटार, फ्लावर, गाजर हे सगळं घालून देऊ. हिवाळा असल्यामुळे भरपूर भाज्या आपल्याकडे असतात. आणि याला परतून घेऊया त्या भाज्यांना. परतलेले आहेत. आपण यामध्ये शेंगदाणे घालूयात. थोडी कोथिंबीर. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तांदूळ आणि मुगाची डाळ हे घालूया. मिक्स करून घेऊयात. मध्ये घालूयात मीठ आणि साखर चवीनुसार. साखरेने खिचडीला छान टेस्ट येते. मध्ये आपण 3 वाट्या गरम पाणी घालूयात. कोथिंबीर घालूयात. कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या होऊ देऊयात. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद केलेला आहे. आता कुकर आपण थंड होऊ देऊयात. कुकर आपला थंड झालेला आहे, बघूयात. वाव, मस्तच झालेली आहे खिचडी. आता आपण गरमागरम सर्व करूयात. तुम्ही बघू शकता, मस्त झालेली आहे.
हिवाळा आहे, गरम गरम खिचडीचा आस्वाद घेऊयात. आणि जर तुम्हाला रेसीपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, कॉमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.